नमस्कार मित्रांनो, आमचे चॅनल Government Schemes आणि नवीन अपडेटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांगांबाबत आमदार बच्चू कडू यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यांनी दिव्यांगांसाठी आंदोलन हे सुरू केलेले आहे. दिव्यांगांना मिळणारा पगार यामध्ये शासनाने वाढ करावी आणि ते पगार रेग्युलर द्यावे यामध्ये त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. तर आपण आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की आमदार बच्चूभाऊ कडू यांनी कशा पद्धतीने यांचं आंदोलन हे सुरू केलं आहे, यांच्या मागण्या काय आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमात आयोजित करण्यात आले होते. यासाठी सहा कोटी रुपये शासनाकडून मंजूर करण्यात आले, परंतु या मोठ्या खर्चावरून आणि दिव्यांगाचे पगार मिळाले नाही यावर बच्चूभाऊ कडू यांनी निशाणा साधला आहे. तर आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत यांनी काय नेमकं दिव्यांगांसाठी केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज लाडकी बहीण योजना कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यासाठी सहा कोटी इतका मोठा खर्च करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर हा कार्यक्रम असून या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पवार यांच्यासोबत अदिती आदिती तटकरे आणि धनंजय मुंडे देखील हजेरी लावणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत या कार्यक्रमावर करण्यात आलेल्या मोठ्या खर्चावरून प्रहार संघटनेचे नेते आमदार माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी भाष्य केले आहे. यावेळी त्यांनी अजित पवारांवर हल्लाबोल केला आहे. दिव्यांगाने तीन महिन्यांपासून पैसे मिळाले नाही, अजितदादा सभागृहात जोरात बोलले. तसेच आम्ही त्यांना दादा समजत होतो, मात्र दादागिरी संपली असे देखील बच्चूभाऊ कडू यांनी म्हणाले. दिव्यांगाचे पगार जर पाच तारखेला भेटले नाही तर मी वित्त सचिवासह पगार थांबवेल असं दादांनी सांगितलं होतं, पण पगार झाले नाही, मंत्र्याच्या शब्दाला काहीच किंमत नाही असे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी म्हटलेले आहे. तर दिव्यांगाचे पगार हे तीन महिन्यापासून रुकलेले आहे, तर दिव्यांगाचे पगार हे लवकरात लवकर करण्यात यावे असेही बच्चूभाऊ कडू आमदार यांनी सांगितलेले आहे. त्यांचं आंदोलन हे सुरू झालेलं आहे. तर आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये ब दिव्यांगांबाबत महत्त्वपूर्ण माहिती बघितलेली आहे. दिव्यांगांना लवकरात लवकर दिवाळीच्या आधी त्यांचे जे थांबलेले पगार आहे ते मिळावे यासाठी त्यांनी आंदोलन हे चालू केलेलं आहे. त्यांना लवकरात लवकर पगार हे मिळतील अशी आशा आपल्याला लागलेली आहे. याबद्दल हे महत्त्वपूर्ण अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट पुढे देखील मिळत राहील. धन्यवाद.